Atul Bhatkhalkar यांनी Prakash Surve यांच्यावर आरोप केलेला आहे. रस्त्याच्या कामात Prakash Surve हे अडथळा आणतायत असं Atul Bhatkhalkar यांनी म्हटलंय. भाजपा आमदार Atul Bhatkhalkar यांनी शिवसेनेचे आमदार Prakash Surve यांच्यावर आरोप केलाय. लोखंडवाला म्हाडा एकशे वीस फूट डीपी रस्त्याच्या कामात Prakash Surve हे अडथळा आणत आहेत असा आरोप भातखळकरांनी केलाय. इतकंच नव्हे तर भविष्यात तीव्र संघर्ष करण्याचा इशारा सुद्धा भातखळकर यांनी दिलाय. त्यामुळे महायुतीतले दोन पक्ष आता रस्त्यावरून आमने सामने आले.
लोकांचं पुनर्वसन याच भागात झालं पाहिजे ही आमची मागणी आहे. ती मागणी आता पूर्ण झाली, कारण सत्तेचाळीस सदनिका या तीनशे चौरस फुटाच्या या ठाकूर विलेजमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. ट्रॅफिकची मोठी समस्या आहे. डी पी रोड आहे, हा अख्ख्या उत्तर उपनगरला बेनिफिट देणारा डी पी रोड आहे. प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं आणून त्या ठिकाणी लोकांना अजिबात राहत मिळू द्यायची नाही. या वागण्याचं, हे वागणं आम्हाला मान्य नाही.